नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 28 ऑगस्ट 2024, 26 ऑगस्टला संध्याकाळी नीट UGचा जो CET CELL मार्फत जो फर्स्ट राऊंड महाराष्ट्र राज्यामधील चालू आहे, त्याच्या संदर्भात सर्व विद्यार्थ्यांनी जे काही फॉर्म भरले होते त्या सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट, एक कॉमन लिस्ट आपल्या सर्वांसाठी पब्लिश करण्यात आली होती. त्याचबरोबर आपल्या सर्वांना एक SML पण लिस्ट आलेली आहे. सगळ्यांचे पिक्चर क्लिअर झालेले आहे. बऱ्याच वेळा मार्क्स बरोबर ऑल इंडिया रँक आणि ऑल इंडिया रँक बरोबरच SML या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या आपल्या दृष्टिकोन होता आणि ते आपल्यासमोर आल्यामुळे आता आपल्याला कट ऑफचा अंदाज फर्स्ट राऊंडमध्ये MBBS government कॉलेजेसमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कॅटेगरी वाईज अगदी ओपनपासून ते महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर MKB पर्यंत कट ऑफ किती राहू शकतो फर्स्ट राऊंडमध्ये, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. वास्तविक आता हा जो आहे तो एक एक्सपेक्टेड अंदाज आहे, त्याच्यामध्ये थोडासा चेंजेस होऊ शकतात. बऱ्याच वेळा ऑल इंडिया रँक SML आलेले आहे आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्र राज्यामधली किती संख्या आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून राहिल्या. त्यामुळं आपला कॅटेगरी SML आल्यामुळे मी तुम्हाला आता सध्या ओपन कॅटेगरीपासून ते डिफेन्सपर्यंत सर्व कॅटेगरीचा all India rank expected cut off किती असू शकतो आणि त्याचे किती मार्क्स असतील या संदर्भात आज आपण चर्चा करू. पहिली गोष्ट सर्वात महत्त्वाचा ओपन ही कॅटेगरी, त्याला आपण जनरल अशी कॅटेगरी म्हणतो. ह्या जनरल कॅटेगरीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जी काही संख्या आहे ते आपल्या सर्वांना माहीत आहे. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये केलेलीच होती की ओपनची संख्या जी आहे ती टोटल संख्या ठीक आहे, तर त्या संख्येचा जे काही कट ऑफ होता त्या कट ऑफचा जो आहे तो दरम्यान पहिल्या राऊंडमध्ये 34,200 एवढ्या ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये ओपन कॅटेगरीसाठी कट ऑफ राहू शकतो राऊंड फर्स्टमध्ये. तो दरम्यान जो आहे ते मार्क्स 640पासून 644पर्यंत असेल असं मला वाटत आहे. OBC या कॅटेगरीसाठी 35,000च्या आसपास ऑल इंडिया रँक राहील आणि ते 639पासून ते 641 ते 42 एवढा कट ऑफ फर्स्ट राऊंडमध्ये MBBS गव्हर्नमेंटचा राहील. SEBC किंवा ज्याला आपण मराठा आरक्षण म्हणतो त्याचा कट ऑफ जवळपास 40 ते 41 हजारपर्यंत ऑल इंडिया रँक राहील आणि त्याचा कट ऑफ आहे तो 638पासून तो सर्वात कमी 636पर्यंत आपल्याला कट ऑफ राहू शकतो. EWS या कॅटेगरीसाठी 55 ते 57 हजार ऑल इंडिया रँक असेल आणि जवळपास 619पासून ते 623-24पर्यंत आपल्याला या राऊंडमध्ये कट ऑफ आपल्याला EWS कॅटेगरीचा राहू शकतो. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये VJ category त्याला आपण म्हणतो, विमुक्त जाती किंवा डी नोटिफाईड ट्राईज म्हणतो, DT1 आपण याला म्हणतो, त्याच्यासाठी 70,000पर्यंत ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि 597 ते 600 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं MBBS college first राऊंडमध्ये मिळू शकतं. NTB किंवा NT1 कॅटेगरीसाठी 1,02,000 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्याला आणि 578पर्यंत पासून ते 582पर्यंत मार्क्स असतील तरीसुद्धा गव्हर्नमेंटचं MBBSचं कॉलेज त्यांना मिळू शकतं. NTC कॅटेगरीसाठी 51,000 एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला किंवा 623 पासून 626 पर्यंत एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना NTC कॅटेगरीला गव्हर्नमेंटचं MBBSचं कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये मिळू शकतं. NTD या कॅटेगरीसाठी 34,500 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि 640 ते 643 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना MBBSचं कॉलेज मिळू शकतं राऊंड 1मध्ये. SC कॅटेगरीसाठी 1,25,000 म्हणजे 550 ते 552पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटमध्ये MBBSचं कॉलेज शेवटचं मिळू शकतं. ST कॅटेगरीमध्ये असणाऱ्या 3,15,000च्या आसपास ऑल इंडिया रँक असणाऱ्या आणि 425 ते 430 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ST कॅटेगरीला MBBSचं कॉलेज मिळू शकतं. डिफेन्स 1 या कॅटेगरीसाठी 95,000 ऑल इंडिया रँक आणि 583 एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळू शकतो. डिफेन्स 2 या कॅटेगरीसाठी 96,500 आणि 582 एवढे मार्क्स असतील तरी चालू शकतात. डिफेन्स 3 कॅटेगरीसाठी मात्र 86,000 म्हणजे 590 ±2 एवढे मार्क्स असतील तरी सुद्धा डिफेन्स 3 कॅटेगरीला इकडे मिळू शकणार आहे. MKB किंवा महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरच्या साठी MBBSसाठी आपल्याला जर पाहिजे असेल तर 620 किंवा ऑल इंडिया रँक जो आहे तो दरम्यान 55,000पर्यंत असेल तरीसुद्धा MKBमधील एखादी सीट आपल्याला मिळू शकते. एकंदरीत हा प्रेडिक्शन आहे. याच्यामध्ये खूप सर्वांना एक जनरल ठोकताळा आहे की ओपनचे सीट्स हे 2023च्या तुलनेमध्ये 2024मध्ये कमी झाले. त्यामध्ये SEBCचे विद्यार्थी आहेत ते पण कमी झालेले असल्यामुळे ओपनचे सीट्स कमी झाल्यामुळं कट ऑफ हा ओपनवरती थोडासा हायर साईडनं राहणार आहे 2 ते 3 मार्काने. अनालिसिसवर बघायला गेलं तर EWS या कॅटेगरीमधून खूप सारे विद्यार्थी निघून गेलेले आहेत. त्यामुळं खूप थोडेसे विद्यार्थी म्हणजे मराठा समाज हा त्यातून निघून गेल्यामुळे त्यांना SEBC नावाची नवीन कॅटेगरी दिल्यामुळे EWS या कॅटेगरीचे कट ऑफ एकदमच डाऊन येण्याची पॉसिबिलिटी आहे. दरम्यान पहिल्याच राऊंडमध्ये ओपनपेक्षा जवळजवळ 20 ते 25 मार्काने खाली येऊ शकतो असं मला एकंदरीत वाटतंय. SEBC या कॅटेगरीसाठी सुद्धा OBC पेक्षा सुद्धा कट ऑफ थोडासा खाली येऊ शकतो. दरम्यान 3 ते 4 मार्कांना OBC पेक्षा कमी येऊ शकतो. ओपन कॅटेगरीपेक्षा OBCसाठी एक 2 ते 3 मार्कांना कट ऑफ खाली असेल. कदाचित एक दोन एकच मार्कांना सुद्धा OBCचा कट ऑफ असू शकतो. SEBCचा मात्र तोच कट ऑफ ओपनपेक्षा 4 ते 5 मार्काने आणि OBCपेक्षा 3 ते 4 मार्काने कट ऑफ खाली राहू शकतो. EWS या कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला सांगितले की 20 ते 22 मार्कापर्यंत, कदाचित 25 मार्कापर्यंत सुद्धा कट ऑफ खाली येऊ शकणार आहे. VC कॅन्डिडेटचा जो कट ऑफ आहे तो आपल्या सर्वांना माहीत आहे की जनरली जनरल कॅन्डिडेटपेक्षा आपला ओपन कॅटेगरीचा कॅन्डिडेटपेक्षा दरम्यान 40 ते 50 मार्कांनी खाली आलेला असतो. NTB या कॅटेगरीसाठी सुद्धा अगदी 60 ते 65 मार्काचा कट ऑफ कमी असतो. NTC या कॅटेगरीसाठी मात्र 10 ते 15 मार्काचा डिफरन्स असतो. NTD हे समानच असतं, 1-2 मार्काचा डिफरन्स असतो. Open EWS, open SEBC, OBC आणि NTD याचा कट ऑफ 2-3 मार्काच्या आसपास असू शकतो. SC कॅटेगरीसाठी मात्र आपण जर पाहायला गेलं तर इकडे मात्र खूप सारा 90 मार्काचा डिफरन्स दरवेळेस असतो, तो तसाच राहील. ST कॅटेगरीसाठी मात्र 225 ते 250 मार्काचा डिफरन्स असतो, तो मार्क मात्र यावर्षी सुद्धा तशाच टाईपमध्ये 220 पर्यंत हा कट ऑफ मध्ये फरक ओपनपेक्षा SC कॅटेगरीमध्ये राहू शकतो. डिफेन्स 1, डिफेन्स 2, MKB या कॅटेगरी, डिफेन्स 3 या कॅटेगरीचा कट ऑफ मात्र आपल्याला प्रेडिक्ट करता येऊ शकत नाही जेवढी विद्यार्थ्यांची संख्या, कारण विद्यार्थी संख्या कमी असते, त्याचबरोबर सीट संख्या पण कमी असते. त्यामुळे त्या वर्षी किती विद्यार्थी MKBचे आहेत हे सांगणं कदाचित कठीण असतं, परंतु त्यामुळं तो कट ऑफ हा खूप व्हेरी करतो. खूप गव्हर्नमेंटच्या प्रायव्हेटच्या पण खाली येतो कधी कधी, कधी कधी गव्हर्नमेंटच्या लेवलला पण थोडासा खाली राहतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना गव्हर्नमेंट MBBSचा महाराष्ट्र राज्यामधील फर्स्ट राऊंडचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ कशा टाईप लेवलला राहील याचा सर्वसाधारण अंदाज मी तुम्हाला सांगितला. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.